अयोध्याधाम येथील श्रीराम जन्मभूमी परिसरात आद्य रामायणाचे रचयिता व आद्य गुरुदेव महर्षी वाल्मिकी यांच्या आश्रम व भव्य स्मारकाच्या उभारणीसाठी भक्तगणांच्या वतीने श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडे विनम्र आध्यात्मिक मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन ट्रस्टचे माननीय कोषाध्यक्ष पूज्य गोविंददेव गिरी महाराज यांना सादर करण्यात आले. गणेशदास राठी छात्रालय समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमासाठी पूज्य गोविंददेव गिरी महाराज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी अमरावती येथे आले असता ओमप्रकाश लड्डा यांच्या साकेत बंगल्यावर आयोजित दर्शन सोहळ्याच्या प्रसंगी हे निवेदन देण्यात आले. महर्षी वाल्मिकी जयंती महोत्सव समितीचे सह आयोजक उमेश ढोणे यांनी प्रकाश दंदे, उन्मेष दंदे यांच्यासह भक्तगणांच्या वतीने ही मांडणी केली आहे. महर्षी वाल्मिकी यांचे श्रीरामचरित्रातील अतुलनीय योगदान, गुरुशिष्य परंपरेचा आदर्श तसेच वाल्मिकी रामायणाची प्रामाणिकता व आध्यात्मिक महत्ता यांचा गौरव अयोध्येत साकारावा अशी भावनिक अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. प्रस्तावित आश्रम व स्मारक समाजातील सामाजिक समरसता, राष्ट्रीय एकता आणि सनातन संस्कृतीच्या मूल्यांना बळ देणारे ठरेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या पवित्र कार्याच्या निमित्ताने महर्षी वाल्मिकी मठ संस्थान ब वर्ग तीर्थक्षेत्राचे मठाधिपती संत ज्ञानेश्वर भांडे महाराज यांना सन्मानपूर्वक निमंत्रण देण्यात यावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. महर्षी वाल्मिकी जयंती महोत्सव दोन हजार सव्वीसचे पदाधिकारी व भक्तगण या कार्यक्रमासाठी एकत्रित आले असून केंद्र व राज्य पातळीवरील पाठिंबा मिळावा यासाठी माननीय पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच संबंधित प्रशासकीय यंत्रणांकडे निवेदनाच्या प्रती सादर करण्यात आल्या आहे.